पुत्रदा एकादशी कथा. पूर्वीच्या काळी भद्रावती नावाच्या नगरीत सुकर्मा नावाचा राजा राज्य करत होता. राजा धर्मप्रिय, दानशूर आणि प्रजेवर प्रेम करणारा होता. त्याची पत्नी शैव्या देखील अत्यंत सुस्वभावी व पतिव्रता होती. परंतु एक गोष्ट दोघांनाही सतत दुःखी करत होती, त्यांना अपत्य नव्हते. राजा राणी अनेक यज्ञ, दानधर्म, पूजा करत होते, पण तरीही पुत्रप्राप्ती होत नव्हती. वंश चालणार नाही या चिंतेने राजा फार व्याकुळ झाला. ऋषींचा उपदेश. एके दिवशी राजा जंगलात फिरायला गेला. तिथे त्याला काही ऋषी भेटले. राजाने आपले दुःख सांगितले. तेव्हा ऋषींनी सांगितले, राजा, माघ महिन्यात येणारी पुत्रदा एकादशी अत्यंत पुण्यदायी आहे. या दिवशी श्रद्धेने भगवान विष्णूंचे व्रत करा, नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. पुत्रदा एकादशी व्रत. राजा आणि राणीने ऋषींच्या सांगण्यानुसार माघ शुद्ध एकादशीला उपवास केला. विष्णूंची विधीपूर्वक पूजा केली. रात्रभर जागरण केले. द्वादशीला ब्राह्मणांना भोजन व दान दिले. त्यांनी हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने केले. फलश्रुती. काही काळानंतर राणी शैव्या गर्भवती झाली आणि पुढे तिला सुशील तेजस्वी पुत्र झाला. राज्य आनंदाने भरून गेले. राजा सुकर्माने हे सर्व भगवान विष्णूंच्या कृपेने झाले असे मानले. कथा संदेश. पुत्रदा एकादशी व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते, संतती सुख मिळते, पापांचा नाश होतो, घरात सुख समृद्धी नांदते. श्रद्धा, संयम आणि भक्ती असेल तर भगवान विष्णू नक्की कृपा करतात.